नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं गाव कुठलं?
करमाळा.
प्रॉपर करमाळा.
प्रॉपर करमाळा.
बघा, आपण करमाळ्यामध्येच इथं आपले, सर, तुमचं पूर्ण नाव?
सोमनाथ विठ्ठल शिंदे.
सोमनाथ विठ्ठल शिंदे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. तर त्यांना आपण आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट लिंबुनीसाठी आणि तुरीसाठी वापरायला दिलं होतं. तर त्यांनी आपलं प्रोडक्ट कसं वापरलं आणि त्यांना रिझल्ट काय आला, तर त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर त्यांनी घरी वापरण्यासाठी जी त्यांना फळभाजीसाठी त्याच्यासाठी काय प्रोडक्ट त्यांनी त्याच्यासाठी वापरलं होतं, म्हणजे लिंबुनीला वापरत असताना त्याच्यावर फळभाज्यावर त्यांनी वापरलं होतं, तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या फळभाज्याला बी आणि लिंबुनीला तुरीला कसा रिझल्ट आला त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सर, तुम्ही ते लिंबुनीला कसं वापरलं?
फवारणी केली एक टायमाला.
एक टायमाला फवारणी केली.
हा, एक टायमाला बुडा डोस दिलता.
एक टायमाला बुडा डोस दिला, म्हणजे एक डोस त्यांनी बेसळ डोस एक दिला आणि एक फवारणी केली. आणि फवारणी केल्याच्या नंतर तुमच्या लिंबुनीला
त्याच्यावर रिझल्ट चांगला आल्यामुळे ह्याच्यावर थोडं फवारून बघावं म्हणलं. ह्याच्यावर थोडं फवारून बघितल्यानंतर हे इफेक्ट चांगले काकडीचे आज वाकडी बिकडी काय नाही.
म्हणजे याच्या आधी तुमच्या ह्या पिका कधीच आले नाही.
कधीच आले नाही असे. कधीच नाही आले.
म्हणजे आपलं ते लिंबुनी जे तुम्ही प्रोडक्ट फवारलं,
लिंबून तेवढा परिणाम झाल्यामुळे म्हणलं ह्याच्यावर थोडं फवारून बघावं.
म्हणजे तुम्ही ते फवारता फवारता ह्याच्यावर आपलं ते आपल्या फळभाज्यावर फवारणी केली.
थोडं फवारणी केल्यामुळे
बघा, हा काकडीचा वेल आहे, तुम्ही दाखवू शकता.
एकच वेळ आहे.
आणि या ठिकाणी बघा, ते म्हणतात आम्हाला हे बघायला सुद्धा टाइम भेटला नाही की ह्या काकडीला किती फळं लागलेत ते. बघा, हो का, इथं आतमध्ये काकडी या आणि एवढं म्हणजे क्वालिटीचा माल त्यांच्या हातात. बघा काकडी या. याच्या आधी कधीच असं त्यांच्या शेतामध्ये काकडीचं कधी उत्पन्न आलं नव्हतं. त्याच्यानंतर लिंबुनीचं सुद्धा कधी उत्पन्न वाढलं नव्हतं. आज त्यांचं घर तर रस्त्याच्या कडेला आहे. तर ते सांगतात की आम्ही इथून पुढे जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्याला सांगतोय की हे प्रोडक्ट वापरा म्हणून, कारण त्यांना ती लिंबुनीची लिंब वेचायला सुद्धा वेळ नाही. अक्षरशः आता आम्ही बागेत जाऊन फिरून आलो तर त्यांच्या लिंबुनीच्या खाली एकदम परपण झाली आहे लिंबाची. तर सर, तुम्ही समाधानी आहात?
खूप समाधानी आहे.
धन्यवाद सर. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.